स्पॉट न्यूज जनसामान्यांच्या न्याय अवघ्या आठ महिन्यात पृथ्वीराज चव्हाण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या माध्यमातून राजकीय इव्हेंट करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटनाचा खाट घातला त्याचा लोकसभेसाठी राजकीय इव्हेंट केला पुतळ्याचं काम निकृष्ट दर्जाचं होतं त्यामुळेच तो कोसळला महाराष्ट्राच्या अस्मितेलाच धक्का दिलाय त्यामुळे त्याविरोधात राज्यभर आम्ही आंदोलन करणार आहोत मालवण मध्ये घडलेल्या प्रकरणाची जबाबदारी निश्चित करावी त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी कराड शहरात माध्यमांशी बोलत असताना केली आहे सखोल आणि विपक्षप चौकशी झाली पाहिजे आणि संबंधितांना जबाबदारी निश्चित केली पाहिजे हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण झालेला आहे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यात मारण्यामध्ये देखील भ्रष्टाचार झालेला पंतप्रधानांना त्या पुतळ्याचा नौसेना दिनाच्या दिवशी उद्घाटन करायचं होतं सर्व नौदलाचा सल्ला झुगारून पत्र्याचा पुतळा उभा केला गेला फक्त इव्हेंट करण्याकरता शेवरायांची प्रतिमेचा वापर केला गेला आणि अत्यंत निंदनीय कृत्य आहे त्यामुळं या, या सर्व प्रकाराची तारीख कुणी ठरवली उद्घाटनाची गोल्ड टेंडरमध्ये किती वेळ लागणार होता पोथीव भरीव पुतळा तयार होणार होता तो त्याऐवजी असा आहे तुकड्या तुकड्यातला पत्र्याचा तुकडा पत्र्याचा पुतळा का केला गेला कुणी अशा प्रकारचे निर्देश दिले आता जरी नौदलाच्या जागेवर हा पुतळा उभा गेला असला तरी शेवटी जबाबदारी महाराष्ट्र सरकारची आहे महाराष्ट्र सरकारचे मंत्री काय करत होते मुख्यमंत्री काय करत होते देवेंद्र फडणवीस काय करत होते अशा प्रकारे एक इव्हेंट करता यावी कुठेतरी प्रधानमंत्र्यांना येऊन भाषण करता यावं लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी म्हणून हा अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला आहे या प्रकाराची सर्वोच्च पातळीवर चौकशी झाली पाहिजे नौदलाची जर जबाबदारी असेल तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे महाराष्ट्र सरकारची जबाबदारी असेल तर मग बांधकाम मंत्र्यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे या महाराष्ट्रातले एक मोठे नेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे महाराष्ट्रातली जनता आज शिवरायांच्या संबंधामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या भाजप सरकारला कधीही सोडणार नाही जर आज शिवरायांची अस्मिता जपायची असेल तर कोणीतरी प्रयाशित करणं गरजेचं आहे मी सत्तेच्या खुर्च्या उपभोगताय प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे किमान छत्रपती शिवरायांना तरी या भ्रष्टाचारातून सोडलं पाहिजे म्हणून आमची मागणी आहे की संबंध राज्यभर आंदोलन होणार आहे आमचे काही सहकारी बाळगणंना गेलेली आहेत दोन तीन देशांमध्ये आणखी व्यापक आंदोलनाचा कार्यक्रम राहिलो आत्ता आम्ही तातडीचं आंदोलन राज्यभर करतोय शिवरायांच्या मार्गावर शिवरायांची माफी मागून कोणी दोषी असतील काय असेल त्याची चौकशी झाली पाहिजे पण आम्ही महाराष्ट्राचा प्रत्येक नागरिक असेल त्याला पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही की आपण कुठलं सरकार करून दिले काय केले त्यामुळं प्रयाशित करण्याची वेळ आहे छत्रपतीचा असा अवमान महाराष्ट्रातली जनता सहन करणार नाही त्यामुळं मला वाटतं की अत्यंत शांततापूर्ण आंदोलन चाललेलं आहे शासनाने ता लवकर निर्माण घेतला निर्णय घेतला पाहिजे त्याप्रमाणे बदलापूरची घटना दडपायचा प्रयत्न झाला पोर्शे कारची दुर्घटना उच्च पदस्थांनी हस्तक्षेप करून बड्या बड्या लोकांना वाचवायचा प्रयत्न केला आता या बाबतीमध्ये कोणालाही वाचवायचा जर कोणी प्रयत्न केला तर जनता त्याला माफ करणार नाही स्पॉट न्यूज जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी